सांगली मिरजेच्या औद्योगिक वसाहती समस्यामुक्त करण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती आवश्यक, पृथ्वीराज पाटील. संवाद सांगलीसाठी उपक्रमात उद्योजकांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया. दुष्काळ आणि अतिवृष्टीने शेती अडचणीत आहे. अशावेळी शाश्वत रोजगार व उत्पन्नाचे साधन म्हणून उद्योग विकासाला पर्याय नाही. सांगली शहराचा भरीव विकास होण्यासाठी औद्योगिक क्षेत्रातील उद्योजक व मनुष्यबळांच्या समस्या ऐकून घेऊन त्या सोडवण्यासाठी झटणार आहे. संवाद सांगलीसाठी या उपक्रमातून शहराच्या विकासासाठी काय करता येईल याबाबत शहरातील विविध घटकांना भेटून त्यांच्या सूचना व मार्गदर्शन घेत आहे. शहरातील बेरोजगार युवा वर्गाला रोजगार उपलब्ध होण्यासाठी मोठा उद्योग सांगलीत आला पाहिजे अशी मागणी आहे. राजकीय इच्छाशक्तीचा उल्लेख वारंवार होत असतो. यापुढे राजकीय इच्छाशक्ती हा मुद्दा निकाली काढण्यासाठी मी कटिबद्ध आहे. औद्योगिक विकासाला राजकीय इच्छाशक्तीचे पाठबळ महत्त्वाचे असते. औद्योगिक क्षेत्रातील प्रश्न सोडवण्यासाठी विधिमंडळाची ताकद वापरताना तेथे मी कमी पडणार नाही, अशी ग्वाही पृथ्वीराज पाटील यांनी दिली. संवाद सांगलीसाठी या उपक्रमाअंतर्गत खरे क्लब हाऊस येथे सांगली मिरजेतील उद्योजकांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी वसंतदादा औद्योगिक वसाहत, सांगली मिरज Industrial Association, Krishna Valley Chamber of Commerce, Maratha उद्योजक फाउंडेशन व संजय इंडस्ट्रियल इस्टेटमधील उद्योजकांशी पृथ्वीराज पाटील यांनी विस्तृत चर्चा केली. यावेळी औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी उद्योजकांनी अडचणी, समस्या मांडताना राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासनाचे गांभीर्य हे मुद्दे मांडले व याबाबतीत पृथ्वीराज पाटील हे सक्षम असून विधिमंडळात आमच्या समस्यावर आवाज उठवतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी स्वागत अजय देशमुख तर आभार विजय भगत यांनी मानले. यावेळी यशस्वी उद्योजक शहाजीराव जगदाळे, अजयराव जाधव, चंद्रकांत पाटील, सतीश मालू, सतीश पाटील, ओम प्रकाश मालू, उज्ज्वल साठे, बिपिन कदम व पाचही औद्योगिक वसाहतीतील उद्योजक व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.